नमस्कार मंडळी, सकाळी सकाळी चालू आहे चेहऱ्याची लिपापोती. आज आहे वटपौर्णिमा, त्यासाठी थोडंसं स्पेशल दिसणं गरजेचं आहे. तर फायनली हा माझा आहे आजचा लुक आणि नंतर आम्ही चाललो वटपौर्णिमेला पूजा करण्यासाठी. तर मला वाजले होते संध्याकाळचे 6, कारण मी यांची वाट बघत होते आणि यांना यायला खूप उशीर झाला, तर त्यामुळे मला एकटीलाच यावं लागलं. मी बेबीसोबत आलेले आहे. आरव आहे, आरव झालेला आहे माझा फोटोग्राफर. <laughs> आणि आरव नाही ना एवढे घाण फोटो काढलेले आहेत माझे, एकही फोटो त्याने चांगलं काढलेले नाही. त्यातले मी मोजके मोजके दाखवत आहे, फक्त व्हिडिओज चांगले काढलेले आहेत. तर हे आहेत व्हिडिओज. तर मी पूजा स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये आरव एवढा बोर होत होता, कशासाठी? माझे फोटो काढण्यासाठी, म्हणजे व्हिडिओ काढायला त्याला खूप कंटाळा येतो. तर त्याला जबरदस्तीचे व्हिडिओ काढलेले आहेत मी, कारण त्याची एक आठवण असते ना आपल्यासाठी. आणि मला ब्लॉग पण टाकायचा होता. असे खूप सारे ब्लॉग आहेत जे की पेंडिंग आहेत आणि ते मला अपलोड करायचे आहेत, एडिट करायचे आहेत. तर ते लवकरच येतील आणि मी प्रयत्न करेल की आजपासून मी रेग्युलर ब्लॉग टाकेल, कारण मला खूप सारे ब्लॉग माझे पेंडिंग आहेत. तर बघूया काय काय होतं आहे तर. आणि इथे माझी चालू आहे पूजा. हाय माझा आजचं लूक. आणि यामध्ये मला सगळ्यात जास्त आवडलेली आहे ती आहे वेणी, जी की खूप सिम्पल आहे आणि मला खूप छान दिसत होते. तर कधी कधी स्वतःलाही कॉम्प्लिमेंट दिला पाहिजे त्यासाठी. तर हां, आणि नंतर आहे ना आरवनी काय गेलं इथे, तो क्रिकेट खेळायला गेला आणि कॅमेरा पकडलेला आहे एका दुसऱ्या मुलीने आणि आरव गेला होता क्रिकेट खेळण्यासाठी. तर याशी मी पूजा मांडलेली आहे आणि बेबी बसलेली आहे मग सोबत पूजा करण्यासाठी. तिला खूप मस्त वाटतं असं पूजा वगैरे करणं म्हणजे. तर फायनली आणि मला इथे एकही बाईकने म्हणजे फक्त एकच बाई भेटली, बाकी दुसरं कोणी भेटलं नाही, कारण इथे ना संध्याकाळचा वेळ झाली होती त्यामुळे. तर एकाच बाईला मला जे तांदूळ आणि आंबे असते ते द्यावं लागले, तर बाकीचे मला घरी घेऊन यावं लागले. तर फायनली मी इथं ओटी वगैरे ठेवलेली आहे पूर्ण आणि नंतर इथे माझी पूजा पूर्ण संपन्न होईल आणि नंतर मी मारणार आहे वडाला फेरे. तर मला सगळ्यात बेस्ट पार्ट यातला हाच आवडतो आणि नंतर त्यावर एकदम स्लो मोशनमध्ये गाणं स्टार्ट होतं. तर मी प्रत्येक वेळेस आहे ना अशी रील्स करते आणि ह्या वेळेस मी टाकलेली आहे रील्स, पण तेवढी खास आलेली नाही, त्यामुळे मी परत अपलोड करणार आहे. तर बघायला विसरू नका आणि याचा फुल ब्लॉग मी यूट्यूबवर टाकणार आहे, तर तोही बघायला विसरू नका. लिंक तुमच्यासोबत शेअर केली जाईल, तर नक्की बघा. आणि इथे ही साईड जी होती ना वडाची, ते तिथे ना खूप काटे होते आणि हे बघा तिथे ना जायला जागा नव्हती, ते मला वाकून वाकून जावं लागत होतं एवढ्या जागेत. आणि नंतर आरव आला होता आणि आरव बघा कसा व्हिडिओ काढत होता माझ्या मागं. तर फायनली माझी 7 फेरे पूर्ण झालेले आहे आणि मी दर्शन घेऊन माझ्या पतिदेवांना सुखी ठेवण्याचं म्हटलेले होते. नंतर मी हे बघा यांना हळदी कुंकू लावलेला आहे, त्यांना आंबे आणि दिलेले आणि आरव परत क्रिकेट खेळण्यासाठी गेला होता. तर मुलांना असं आहे, त्याला फक्त क्रिकेट भेटलं की तो खुश होऊन जातो. तर चला हा ब्लॉग एवढाच. Okay, bye.